Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. मानवतावादी सांस्कृतिक चळवळ आणि धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ यांच्या नावाने देण्यात येणारा मानाचा, सन्मानाचा, स्वाभिमानाचा व अभिमानाचा लोकशाहीर अण्णाभाऊ जीवन गौरव पुरस्कार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि आंबेडकरवादी नेते माजी आमदार राजीव आवळे यांना जाहीर झाला असून रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन कोल्हापूर या ठिकाणी पुरस्काराचे वितरण होणार असल्याची माहिती मानवतावादी सांस्कृतिक चळवळीच्या प्रमुख अंतिमा कोल्हापूरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. लोकशाहीर सत्यशोधक साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या मानवतावादी विचारांना आदर्श मानून कला, साहित्य, संस्कृती, शिक्षण, आरोग्य, राजकारण, समाजकारण आणि विविध जनसेवेच्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ जीवन गौरव पुरस्कार देऊन दरवर्षी सन्मानित केले जाते. यावर्षी उत्तम कांबळे, राजीव आवळे यांच्या समाजकारण व राजकारणातील महत्त्वपूर्ण कार्याची दखल घेऊन त्यांची निवड केली असून प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर श्रीपाद देसाई, प्राध्यापक प्रकाश नाईक, डॉक्टर शोभा चाळके, अनिल महामाने, ॲडव्होकेट करुण विमल या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत सदर पुरस्कार वितरण समारंभ होणार आहे. पत्रकार परिषदेला विश्वासराव तरटे, सिकंदर तामगावे, अरहत मिरचेकर, गंगाधर महमाने, धम्मदीप मस्के, अनुराग शिंदे, आदित्य मनमाने, अमिरत्न मिचनेकर उपस्थित होते, अशी माहिती कोल्हापूर शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.